नमस्कार मित्रांनो, मी संदेश खेडकर. स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आजचे व्हिडिओ असणार आहे आपली नदीवरती पोहण्याची. तर मुलं गेलेत नदीवरती पोहायला, तर आम्ही पण चाललो आहे. तर आप आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत मुले नदीवरती पोहायला गेलेत ते. चला तर आपल्या नवीन व्हिडिओला सुरुवात करूया. आणि आपल्याला मित्रांनो ही जर व्हिडिओ आवडली तर व्हिडिओला नक्की लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका मित्रांनो. धन्यवाद. आणि आपल्याला ही व्हिडिओ कशी वाटली ती आवर्जून कळवा. मित्रांनो, बघू शकता आम्ही आता नदीवरती आलेलो आहे.
थांब थांब
इकडे हे मुले पोहायला आले आहेत, तिकडे आलेलो आहे आम्ही पोहायला. मी नाही पोहणार, पण हे मुले पोहत आहेत, बघू शकता आपण व्हिडिओमध्ये. आणि ही आमची नदी
जरा थांब, बघून दे मला, येते का थांब.
आणि इकडे हे मुले पोहत आहेत, बघू शकता आपण व्हिडिओमध्ये. आणि हा छानसा परिसर, तर ऊन पण पडलेलं आहे आणि इकडे मुलं पोह पोहत आहेत, बघू शकता आपण समोरच. ए व्यवस्थित व्यवस्थित. आणि ही ही नदी. ए महेंद्र जा, ऊन आहे तर मस्त पोह ना, तर पाऊस आल्यावर परत ए परत पा पाऊस येईल, ऊन आहे तर जा ना. त्या मस्त बघा निसर्ग. नीट नीट, काल दगडे बिगडे असतील. आणि हा आपला सोनूभाई फोटो सेशन. ए काय झालं रे? खेकडे भेटला काय का मासा?
दगडी काढते
दगडी कशाला?
तर काय आमची पण चालत होत्या
हम्म
दगड आहे खालच्या, तो पहिला काढा आणि तो विनर. ती पण चांगली आहे एकदम. चप्पल आणून गेला आहे.
एक दोन थेंब पडला की त्याची
बघ ना तिकडे तिकडे पाऊस पाऊस लागतोय तो समोर. मस्त हिरवागार दिसून सगळा. वारा पाऊस येतो ना रे. त्या साईडला ऊन आहे तिकडे, इकडे पाऊस आहे. पूल बघ ना कसं भरपूर वर्ष झाले वाटते याला पण. असो ना फुलाला नाही, भरपूर जण आहे.
वीस नाही, हा नाही, पाच सात तरी झाले. दोन
ए पाणी भरपूर आहे काय? ते खड्डा आहे ना? खड्डा कुठं आहे? पुढे आहे ना इथं? एवढं लांबून नाही फोटो येणार. व्हिडिओ काढ का व्हिडिओ काढ. नीट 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 नीट, तुला पावतच नाही व्यवस्थित.
कोणाला?
हे बघ, मार मार हात मार. अरे हात मारायचं, पाय पण व्यवस्थित मारता येईल, येशील ना पुढं. आणि जिकडे आमचे सोनूभाई सुशांत फोटो सेशन, ते नाही पाहायला गेले.
त्यांना आपल्याला वाईट पोहायला लागलं. नाही रे तरी आता असं पोहलं तर बाबा ताप सप यायचा, असं वातावरण आहे.
नाही ऊन असल्यावर काय नाही, ऊन असल्यावर कसं काय.
कडक ऊन पाहिजे तर तुम्हाला पोहायला जमतात, तुम्हाला पोहायला येतं, मूड येतं पोहायचा.
हा हाय थोडा पण मध्ये येतोय ना पाऊस.
आला आला.
मित्रांनो, बघू शकता हे पोहते आणि इकडे पाऊस चालू आहे. हे जा, मोबाईल आपलं वॉटरप्रूफ नाही ना.
पाऊस कसंच पोहायला लागली.
हम्म असं पकडली पूर्ण. आणि इकडे ही लावणी चालू आहे. पाऊस पण जोरात आले ना,
गाडा अगोदर उडी घातला. हा, रिमोट घेऊन न्यायचा.
मस्त वारा पण पाऊस पण आला तिकडून आता.
आला आला रे आला.
आणि ही मस्त इकडं हिरवगार निसर्ग आणि ही नदी समोर, आणि इकडे भात लावणी चालू आहे. ए, पुलाखाली जाऊ नका.
लागलाय बघ त्या. मोबाईल काय करू? मोबाईल नीट ठेव. पाऊस येतो, पाऊस.
पाऊस पाऊस आला बघ तिकडून कसला जोरात. तर मित्रांनो, आपण या व्हिडिओमध्ये बघितलं की मुलं नदीमध्ये पोहायला गेले ते. तर या व्हिडिओमध्ये इतकंच. भेटूया आपण अशा एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टाटा, बाय बाय, काळजी घ्या आणि आपले व्हिडिओ बघत राहा. Thank you, take care.